Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
तिधारे येथे विहिरीत पडून बिबट्याचा झाला मृत्यू. शिकार करायला गेला आणि स्वतःच शिकार झाला. भक्ष्याच्या शोधात निघालेल्या बिबट्याला अखेर मृत्यूने गाठले. लोहारे ग्रुप ग्रामपंचायतमधील तिधारे शिवारात गावालगत भक्ष्याच्या शोधात निघालेला बिबट्या साहेबराव भंगा गायकवाडांच्या मालकीच्या विहिरीत पडलेला आढळून आला. आज सकाळी विहीर सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला कुठला तरी प्राणी विहिरीत पडल्याचे समजले असता लोहारे सरपंच देवीसिंग महाले यांना सांगितल्यास त्यांनी वन विभागाला कळविले असता वन विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन सरपंच देवीसिंग महाले व RFO Shivaji Ratnaparkhe, वनपाल प्रियंका बिरारे, वनपाल वर्षा निकुम, वनरक्षक बालाजी इंगळे, वनरक्षक अश्विनी गावितसह गावकऱ्यांच्या मदतीने 2 तासात 40 फूट खोल विहिरीतून बिबट्याला बाहेर काढले. हा बिबट्या नर जातीचा असून अंदाजे 3 ते 4 वर्ष वयाचा आहे. डॉक्टरांची टीम घटनास्थळी येऊन तपासणी केली असता विहिरीत पडल्यानंतर बिबट्याच्या डोक्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाला असा अंदाज व्यक्त केला जात आहे. शवविच्छेदन केल्यानंतर बिबट्यावर दूधखेडा येथील रोपवाटिकेत अंत्यसंस्कार करण्यात येणार, तर परिसरात भीतीचे वातावरण आहे. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.
रवींद्र साहेबराव गायकवाड.
गाव?
तिजारे.
काय झालं?
ते मेंढं बसवलं होतं ते कसं काय ते झालं, मग नंतर आम्ही पाणी सोडलं एडीला, त्यानंतर मग आम्हाला दिसलं.
काय दिसलं?
मग तिथे काय जनावर पडलं आहे का काय, मेंढ म्हणजे आम्ही ते म्हणजे मेंढ वचल, पण ते बघितलं तर मग जनावर काहीतरी असलं.
त्यानंतर कळू लागलं म्हणजे.
मग नंतर कळलं आम्हाला.
हां, मग काय जिवंत होतं का
नाही नाही, जिवंत काही नव्हतं, मरलेच होतं.
मेलेलं होतं.
हां.